अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज एका ताईचा खूप सुंदर अनुभव तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तर न विसरता स्वामी समर्थ महाराजांचा ह्या अनुभव पूर्ण ऐका. चला तर ऐकूया ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव सविता. मी लातूरला राहत होते, पण लग्नानंतर मी गुजरातमध्ये स्थायिक झाली आणि माझे जे मिस्टर होते त्यांचे व्यवसाय आहे, म्हणजे स्वतःची कंपनी आहे. लहान मुलांची शैक्षणिक सामग्री त्याचे व्यवसाय माझ्या मिस्टरांचे आहे. पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर याची आमची कंपनी होती. आमची कंपनी खूप छान चालायची. एक वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं, पण ते एक वर्ष आमचं इतकं चांगलं गेलं म्हणजे आम्हाला कोणत्याच प्रकारचं काहीच टेन्शन नव्हतं. माझ्या मिस्टरांना खूप मोठे मोठे ऑर्डर येत होते आणि आमची कंपनी खूप चांगली चालत होती. झालं असं, एक वर्षानंतर माझ्या मिस्टरांना जे मोठे मोठे ऑर्डर यायचे हे तयारही करून ठेवत होते, पण असं काहीतरी घडत होतं की टायमावरती ते लोक यांना नाही सांगून द्यायचे किंवा ऑर्डर कॅन्सल करून देत होते. आणि बऱ्याचशा जागेवरती तर आम्ही माल पोहोचत होते तरी ते त्याचे पैसे देत नव्हते आम्हाला. आमच्यासोबत असं खूप जास्त वेळा घडू लागलं आणि ह्या सर्व म्हणजे ऑर्डर दिल्याने ऑर्डर कॅन्सल झाला, त्याचा लॉस आम्हाला व्हायचा. आणि ह्या सर्व लॉसच्या कारण कंपनी हे खूप घाट्यामध्ये गेली. कंपनीला खूप लॉस होऊ लागला आणि ह्या लॉसच्या कारण एक टाईम असा आला की आम्हाला आमची कंपनी ही बंद करावा लागली. म्हणजे बंद केली आम्ही कंपनी, कारण आम्हाला त्याच्यामध्ये काही फायदाच होत नव्हता. आम्हाला खूप नुकसान त्या कंपनीमुळे होत होतं. परिस्थिती आमची खूप खराब झाली आणि त्यामध्ये असं घडलं की मी तर स्वामींची सेवेकरी माझ्या मम्मी पप्पाच्या घरी जेव्हा राहायची तेव्हापासून मी स्वामींची सेवा करत होती. पण माझे मिस्टर हे काही जास्त धार्मिक प्रवृत्तीचे नव्हते, त्यांना देवधर्म एवढं आवडायचं नाही. आमच्या जे कंपनी होती, आमच्या कंपनीमध्ये फक्त एक गणपती बाप्पाची मूर्ती होती आणि सेवा म्हणजे फक्त अगरबत्ती वगैरे जे लोकं करतात ना दुकानामध्ये त्या प्रकारे करायचे, तेही काही सेवा करत नव्हते. लग्नानंतर माझीही स्वामी सेवा ही बंद झाली होती. मी पण स्वामी सेवा करत नव्हती. खूप कठीण काळ आला आणि ह्या कठीण काळामध्ये मला स्वामींचे खूप दृष्टांत माझ्यासमोर येत होते आणि मला सारखं सारखं स्वामींचंच नाव तोंडामध्ये येत होतं. आणि मी ना हळूहळू परत स्वामींना विनंती करू लागली.
आणि मी तारक मंत्राचं तीर्थ बनवू लागली. आणि त्यानंतर मी स्वामींना खूप प्रार्थना करायची की स्वामी आम्हाला याच्यामधून काढा, स्वामी आम्हाला याच्यामधून काढा. खूप मला टेन्शन येत होतं. अशी परिस्थिती मी कधीच पाहिली नव्हती. आमच्या घरामध्ये धान्य पण नव्हतं, काहीच पैसे नव्हते आमच्याजवळ, फक्त शंभर रुपये होते. आणि त्या दिवशी इतका कठीण काळ आमच्याकरता आला होता. माझी जे चुलत सासू होती त्यांचा मला फोन आला की आम्हाला दोन तीन दिवस तुमच्या घरी राहायला यायचं आहे. आणि मला खूप टेन्शन आलं की आपल्याजवळ पैसे नाही, आपली कंपनी चालत नाही आहे आणि हे लोकं जर का आपल्या घरी आले तर आपण यांची म्हणजे व्यवस्था कशी करूया, कारण आपलेच खायचे वांदे आहे, तर यांना आपण काय जेवण वगैरे देऊ. खूप टेन्शन येत होतं मला. मी स्वामींजवळ बसली, खूप रडली स्वामींजवळ, स्वामींना प्रार्थना केली की महाराज तुम्हीच याच्यामधून आता काहीतरी मार्ग काढा. आणि झालं असं की दुसऱ्या दिवशी समोरून त्या काकूंचा फोन आला की माझी तब्येत खराब आहे, मला आता यायला जमणार नाही, तर मी नंतर येईल. आणि मी खूप स्वामींना प्रार्थना कर करू लागली की स्वामी तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी मार्ग दाखवा. मग त्याच टायमामध्ये यांचा जो मित्र होता त्याचा फोन यांना आला की तुला म्हणजे बिझनेसचा खूप चांगला अनुभव आहे आणि माझी इच्छा आहे की आपण काहीतरी कंपनी गुजरातमध्ये सुरू करूया. तर माझे मिस्टर बो म्हणजे मला विचारलं त्यांनी आणि त्यालाही तेव्हाच बोलले की माझ्याकडे एकही रुपया नाही आणि माझी परिस्थिती तशी नाही, कारण माझी कंपनी बंद झालेली आहे. तर तो बोलला हरकत नाही, भांडवलची व्यवस्था मी करेल, फक्त तुम्ही लक्ष द्या. तर यांना असं वाटलं की चला करूया. तर मग त्यांनी, आणि तो दिवस म्हणजे गुरुवार होता स्वामींचा, आणि मी फक्त tarak mantra रोज म्हणत होती आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवत होती मी. बस माझी तेवढीच सेवा होती, त्याच्या अतिरिक्त मी स्वामींचं नामस्मरण बस तेच, त्याच्या अतिरिक्त मी काहीच करत नव्हती. आणि गुरुवार होता म्हणून त्यांचा फोन आला तर माझे मिस्टर नकार न देता त्याला हो म्हणाले. आणि दुसऱ्या गुरुवारी त्यांनी सामान आणला आणि तो सामान आमची जी बंद झालेली कंपनी होती ना त्या कंपनीमध्येच तो सामान टाकला आणि आम्ही ते कंपनी चालू केली. तेव्हापासून माझा एक नियम बनला, मी रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवत होती. आम्ही प्राशन करायचे आणि आम्ही कंपनीमध्ये पण ते तीर्थ शिंपडत होते, सर्वीकडे आम्ही ते तीर्थ शिंपडायचे. आणि तेव्हापासूनच आम्हाला खूप त्याच्यामध्ये फायदा होऊ लागला. कंपनी आमची चांगली चालू लागली आणि कंपनी चांगल्या चालल्याच्या कारण आमच्याकडे जे पैसे शिल्लक झाले त्या शिल्लक पैशामध्ये माझ्या मिस्टरांनी परत दुसरी कंपनी चालू केली आणि तिथेही आमचं सेम, आम्ही स्वामींची स्थापना तिथेही केली त्या कंपनीतही, आणि तिथेही तारक मंत्राचा आम्ही जे तीर्थ होतं ते शिंपडत होते. झालं असं की आमची तेही कंपनी खूप चांगली चालली आणि आज नाही नाही करता आमच्याजवळ सहा कंपन्या आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने त्या खूप चांगल्या चालत आहे. एक टाईम असा होता की आमच्याजवळ फक्त शंभर रुपये होते आणि त्या शंभर रुपयामध्येही आम्ही तीन दिवस आमचे कसे काढले आमच्या मनाला माहिती आहे. आणि आम्हाला काय त्रास झाला, आमच्या घरात काहीच धान्य नव्हतं.
काहीच व्यवस्था आमची नव्हती, तरी आम्ही त्या टायमामध्ये स्वामी नामस्मरण करून त्या कठीण काळामधून निघालो आणि आज आमची सहा कंपनी आहे, सहा कंपनीचे आम्ही मालक आहे. आज आमची लाखोकण कमाई आहे. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या कारण. म्हणतात ना, स्वामी अशक्य ही शक्य करतील. स्वामीकरता कोणतीच गोष्ट ही अशक्य नाही, हे आमच्याविषयी स्वामींनी सिद्ध केली. आणि तारक मंत्र तीर्थामध्ये खूप मोठा चमत्कार आहे आणि जो तारक मंत्राचं तीर्थ बनवतो किंवा तारक मंत्राचं वाचन करतो, मनन करतो, त्याला खूप चांगले अनुभव येतात. तर असा ह्या आमचा अनुभव, आमच्या जीवनाची जी दशा झाली होती तिला दिशा हे स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राने दिली. असा ह्या माझा सुंदर अनुभव. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव आहे ताईचा. जो कोणी व्यक्ती तारक मंत्राचं नित्य पठण करतो त्याच्या आयुष्यामध्ये कोणतेच संकट राहत नाही, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या स्वामींचा अनुभव आपल्याला आज सिद्ध करतो की स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी तुम्ही लीन झाले, त्यांचं नामस्मरण केलं तर तुमच्याजवळ पैसे असो किंवा नसो, स्वामी तुम्हाला कोणत्याही कंपनीचे मालिक बनवू शकतात आणि कितीही कंपन्या तुमच्याकडून चालू करून घेऊ शकतात. मात्र तुमची योग्यता तशी असावी आणि तुमचा विश्वास स्वामींवरती तसा असावा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव? आवडला असेल तर एक लाईक तो बनता आहे आणि असेच अनुभव पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, कारण जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमचाही असाच जर का अनुभव असला तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही जॉईन व्हा किंवा तुम्ही six two six four two three seven zero four three ह्या नंबरवरती मला तुमचा मेसेज पाठवू शकता, तुम्हाला जो अनुभव आला असेल त्याचा. पण तुम्हाला फक्त मेसेज पाठवायचा आहे, कॉल करायचा नाही. तर झालेली सेवा हे स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.